हाय फ्रेंड्स, prerna's Homemade recipe तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे कॅफेमध्ये जसे मिळतात आणि सेम टेस्ट तशी frenchfries कसे घरच्या घरी बनवायचे ते बघणार आहे. हे तुम्ही लहान मुलांना असं कॅफेमध्ये जाऊन देण्यापेक्षा घरच्या घरी असं हे बनवून देऊ शकता. वरून एकदम क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे हे आपले घरच्या घरी बनवून तयार होतात. चला तर मग उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करू. इथे बटाटे घेतलेले आहेत स्वच्छ धुवून असे, आणि मोठा बटाटा वापरायचा इथे, लांब बटाटा. आता इथे बटाटे अवेलेबल नाही झाले म्हणून छोटेच बटाटे वापरले आहेत, मध्यम आकाराचे. इथे अर्धा किलो मी बटाटे वापरलेले आहेत. तुम्ही बटाटा इथं frenchfries बनवताना बटाटा घेताना हा लांब आकाराचा बटाटा घ्यायचा आहे आणि पातळ सालीचा असं घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे त्याच्यामध्ये स्टार्च कमी असतात. हा स्टार्च कमी असलेलाच बटाटा आपल्याला frenchfries साठी चांगला असतो. आता हे वरची साली सगळी आपण काढून घेणार आहोत. जाड सालीचा बटाटा वापरायचा नाही, कारण त्याच्यामध्ये स्टार्चचं प्रमाण जास्त असते आणि तो टेस्टला सुद्धा गोड लागतो, त्यासाठी तो बटाटा आपल्याला वापरायचा नाही. तो पातळ सालीचाच बटाटा वापरायचा आहे आणि शक्यतो बटाटे असे लांब घ्यायचे आहेत, मोठे. आता इथं साली काढून झालेली आहे सगळ्या बटाट्याचे, आता स्वच्छ आपण धुवून घेणार आहोत. आता लांब लांब असे आपण हे कट करून घेणार आहोत. आता दोन्ही साईडचा आपण भाग हा काढून घेणार आहोत आणि स्क्वेअर मध्ये आपल्याला हे असे छोटे छोटे असे कट करून घ्यायचे आहेत. एकदम पण छोटे जाडीला कट करायचे नाही, थोडंसं जाडच ठेवायचं आहे. आता स्क्वेअर मध्ये आपण हे असे कट करून घ्यायचे आहेत. आता इथं मी हा छोटा बटाटा वापरलेला आहे, कारण मला आता मोठा बटाटा इथं मिळाला नाहीये. ही इंदोरी बटाटे वगैरे असतात ना, ते इथं वापरायचे fingerchips साठी. असेच आपण हे सगळे आता कट करून घेणार आहोत. साईडचा भाग थोडा आपण कट करायचा आहे आणि मधला भाग तेवढा आपण हा घेणार आहोत.
आता इथे हे सगळे बटाटे आपण हे असे कट करून घेणार आहोत. तर इथे हे आपले बटाटे कट करून झालेले आहेत. असे हे स्क्वेअरमध्ये आपल्याला चांगले कट करून घ्यायचे आहेत. जाडीला आपल्याला एवढे ठेवायचे आहेत. आता हे स्वच्छ आपण दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्यामध्ये आपण हे धुवून घेणार आहोत. आता हे स्वच्छ पाण्यामध्ये आपण याला टाकलेलं आहे. आणि इकडं कढईमध्ये मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. त्यामध्ये पाणी आपल्याला हे उकळून द्यायचं नाही, त्यामध्ये हे आपल्याला हे बटाट्याचे तुकडे घालून घ्यायचे. आणि हे आपल्याला दोन ते तीन मिनिटं पाण्यामध्ये हे असे उकळून घ्यायचे आहेत. जास्त शिजवायचे नाहीत आपल्याला, फक्त साठ ते सत्तर टक्के आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत पाण्यामध्ये. आणि आता हे दोन चमचे याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. आणि एक मिनिटाला हे आपण असं पलटून घ्यायचं आहे. मोजून आपल्याला दोन ते तीन मिनिटात हे आपल्याला हे फक्त शिजवून घ्यायचं आहे. जर जराशी उकळी आली की आपण हे काढून घेणार आहोत. आता इथे हे आपले बटाट्याचे काप शिजलेले आहेत. जास्त नाही शिजवायचं, थोडेसे आपल्याला हे कचकटच ठेवायचे आहेत. आणि आता हे आपण चाळणीमध्ये एका काढून घेणार आहोत. हे जर तुम्ही जास्त शिजवलं तर ह्याचे पूर्ण असे तुकडे तुकडे होतात, त्यामुळे आपल्याला जास्त शिजवायचे नाहीत. फक्त साठ ते सत्तर टक्के आपल्याला ते शिजवून घ्यायचा आहे बटाटा. आता हे सगळे आपण बाजूला काढून घेतलेले. आता यामधलं पाणी नितळलं की आपण हे एका कापडावरती पसरून घेणार आहोत. आता हे स्वच्छ एक कापड घ्यायचं आहे कॉटनचं आणि त्यावरती आपण हे असं पसरून घेणार आहोत. म्हणजे हे आपल्याला पूर्ण कोरडं करायचं आहे, याच्यामध्ये थोडा पण पाण्याचा असं भाग ठेवायचा नाहीये.
आता हे एक तास आपल्याला सुकवण्यासाठी ठेवायचं आहे. थोडंसं एक्स्ट्राचं पाणी वगैरे जे असेल ना ते आपण कापडाने असं अलगद वरच्या वर पुसून घ्यायचंय. तर इथं एक तास झालेला आहे. बघू शकता छान असे हे आपले चिप्स सुकलेले आहेत. आता हे आपण एक असं एकत्र करून एका बाउलमध्ये काढून घेऊ. पूर्ण याच्यातलं पाणी गेलं पाहिजे, असं थोडं पण असं त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं नाहीये. आणि त्यामध्ये आता दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवर घालून घेणार आहे. तुम्ही याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर नाही घातलात तरी पण चालेल, डायरेक्ट तुम्ही हे तळून घेतलात तरी पण चालते. तर मी जास्त असे क्रिस्पी होण्यासाठी म्हणून त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालून घेतलेलं आहे, किंवा तुम्ही तांदळाचं पीठ सुद्धा घालू शकता. आता हे तुम्ही जर तुम्हाला अधेमध्ये वगैरे खायचं असेल तर तुम्ही फ्रीझरमध्ये पण हे असं स्टोरेज करून ठेवू शकता. म्हणजे तुम्हाला कधीही अशी खायची इच्छा झाली तर तुम्ही ते काढून थोडंसं रूम टेम्परेचरवर ठेवून हे फ्राय करून खाऊ शकता. आता हे आपण तेल चांगलं तापल्यावरती कडकडीत तापलं की आपण त्यामध्ये हे fingerchips घालून घेणार आहोत. आणि जास्त घालायचे नाही, फक्त जेवढे राहतील त्या कढईमध्ये तेवढेच आपल्याला सोडायचे. पंधरा ते वीस आपण इथं त्याच्यामध्ये fingerchips सोडलेले आहेत आणि चांगलंच आपण हे आता फ्राय करून घेणार आहोत. हे तीन ते चार मिनिटं आपण हे चांगलं असं फ्राय करून घेणार आहोत. असं कलर थोडासा चेंज करून द्यायचा नाही आपण, कारण आपल्याला जर जास्त क्रिस्पी पाहिजे असेल तर आपण परत एकदा ते फ्राय करून घेणार आहोत. आता हे आपण बा-, आपले झालेले आहेत बाजूला काढून घेऊ आणि नंतरच्या वेळेला परत आपण थोडे फ्राय करून घेणार आहोत, म्हणजे छान असे क्रिस्पी होतात. आणि आता राहिलेले जे बाकीचे आहेत ते पण आपण आता फ्राय करून घेणार आहोत.
तुम्हाला जर जास्त प्रमाणात हे जर बनवायचे असेल, बनवून ठेवायचे असेल तर तुम्ही हे फ्रीझरमध्ये जिथं आपण आईस्क्रीम बनवतो ना तिथं हे बनवून ठेवला तरी चालेल. हवाबंद कंटेनरमध्ये किंवा झिपलॉकची बॅग मिळते त्याच्यामध्ये हे तुम्ही असं बनवून ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही हे फ्राय करून खाऊ शकता. तर इथं हे आपले पण बाकीचे पण सगळे फ्राय करून झालेले आहेत. आणि आता आपण शेवटचे परत हे एकदा फ्राय करून घेणार आहोत, म्हणजे छान असे क्रिस्पी होतात. तर बघू शकता किती छान असे फिंगर चिप्सला कलर दिसायला लागलेला आहे. आणि बघ आवाजावरनं पण तुम्हाला समजलं असेल की किती छान अशी क्रिस्पी झालेली आहेत. आता एका डिशमध्ये काढून आपण याच्यावरती थोडासा चाट मसाला घालणार आहोत, थोडंसं मीठ घालून घेणार आहोत आणि लाल तिखट थोडंसं घालून घेणार आहोत. तुम्ही याच्या बदली पेरी पेरी हा मसाला येतो ना तो सुद्धा तुम्ही वापरला तरी पण छान लागतो. आता बाहेर आपल्याला कॅफेमध्ये जे मिळतं ना त्याच्यामध्ये पेरी पेरी मसाला वगैरे घातलेला असतो. तर बघू शकता किती छान असे क्रिस्पी असे आपले हे frenchfries बनवून तयार झालेले आहेत. सेम कॅफेमध्ये जी टेस्ट लागते ना तीच आपली ही घरच्या घरी बनवून तयार होते. तर बघू शकता वरून क्रिस्पी आणि आतून असे सॉफ्ट झालेले आहेत. हे सॉस बरोबर पण खायला खूप छान लागतात. तुम्ही पण हे नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला हाईप पण करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.